जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
नमस्कार. महिलांसाठी प्रगतीचा मंत्र. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व स्वयंसहायता बचत गटातील महिला व अकरावीपासून पुढे कॉलेज शिकत असलेल्या विद्यार्थिनींसाठी जाहीर आवाहन. खुशखबर! ज्या महिला घरगुती शिवणकाम करतात, त्याचबरोबर नव्याने शिकण्याची आवड गरज आहे, अशा महिला मुलींचा कोल्हापूर जिल्हा टेलरिंग महिला ग्रुप प्रथम व्हॉट्सॲप ग्रुप तयार करण्याचं कामकाज सुरू झालं. गरजूवंत महिला सभासद होण्यासाठी आग्रहाचं आमंत्रण. आता तुम्ही म्हणाल, ग्रुपमध्ये सभासद झाल्याचा आम्हाला नेमका काय फायदा? मोफत प्रशिक्षण, रोजगार, शासकीय योजनेचा लाभ, मार्गदर्शन, लाभदायक ऑफर, स्कीम फक्त सभासदांनाच मिळणार आहेत. संपर्क स्क्रीनवर असलेलं नाव व मोबाईल नंबरवर रमेशभाई पंड्याजी, कोल्हापूर, मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस बेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठ्याऐंशी व मोनाली फॅशन, कोपरगाव, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार शून्य एक एकेचाळीस अठ्ठेचाळीस. हा व्हिडिओ पूर्ण बघा, मग संपर्क करा. जाता जाता अपेक्षा करतो हा व्हिडिओ बचत गटाचा अध्यक्ष, सी आर पी व इतर सर्व व्हॉट्सॲप ग्रुपला शेअर करावा. धन्यवाद. सत्यमुख प्रतिनिधी शंकर कारभारी, बोरणारे, कोपरगाव.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.